राधानगरीतील अंबाई दूध संस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत, सभासदांना दिवाळी बोनस 13% जाहीर. राधानगरी येथील श्री अंबाई सहकारी दूध संस्थेची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या इमारतीत चेअरमन विजय बोंबाडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सभेदरम्यान संस्थेने सभासदांना दिवाळी बोनस म्हणून 13% फरक वाटप जाहीर केला.
सभेत सभासदांच्या मयत जनावरांना प्रोत्साहन अनुदान देण्यात यावं असं ठरलं. यावेळी दूध उत्पादक सभासदांच्या म्हैस दूध उत्पादकांना बक्षीस देण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक सुनील सरवडेकर, द्वितीय क्रमांक रमेश तायशेट्टे, तृतीय क्रमांक शिवाजी फक्के, तर गाय दूध उत्पादकांमध्ये प्रथम क्रमांक विश्वास पाटील, द्वितीय क्रमांक राजेंद्र कांबळे टेलर, तृतीय क्रमांक मिथुन जाधव यांना बक्षिसं देण्यात आली. कार्यक्रमात संस्थेचे संचालक विश्वास पाटील, संजय माळकर, मारुती पाटील, राजेंद्र कांबळे, सुरेश सावंत, रमेश चांदम, संजय चव्हाण, संग्राम पाटील तसेच संस्थेचे उत्पादक सभासद हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.